Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण पाहणार आहोत सध्याच्या फॅशनमध्ये असलेल्या सुंदर आणि ट्रेंडी गोल्ड इयरिंग सेटबद्दल, ज्यामध्ये नाजूक इयरिंग्स आणि पेंडेंट असतात आणि हे इयरिंग्स तुमच्या लुकला एक क्लासी टच देतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या इयरिंग्सचे विशेष फायदे आणि सध्याच्या सोन्याचा दरही सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सोन्याचे हे इयरिंग्स हलक्या वजनाचे असून नाजूक पेंडेंटसह येतात. सध्याच्या फॅशनला अनुरूप असल्यामुळे हे डेली वेअर आणि फंक्शन दोन्हीसाठी योग्य आहेत. तुमच्या कोणत्याही आउटफिटसोबत सहज मॅच होतात आणि एलिगंट लुक देतात. या इयरिंग्सची आणखी एक खासियत म्हणजे ते गिफ्टिंगसाठी एक परफेक्ट पर्याय आहेत. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला न्यू बाळासाठी बर्थडे गिफ्ट म्हणून किंवा लग्नाच्या फॅमिली फंक्शनमध्ये हे गिफ्ट करू शकता. हलक्या वजनाचे असल्यामुळे हे सोयीस्कर असून पंधरा हजार रुपये ते वीस हजार रुपयांच्या आत मिळतात. तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमध्ये ऑर्डर देऊन अशा प्रकारचे इयरिंग सेट बनवून घेऊ शकता. आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम सात हजार सातशे पाच रुपये आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या इयरिंग्सची प्राईस सोन्याच्या वजनावर अवलंबून आहे. साडी, कुर्ती किंवा वेस्टर्न ड्रेससोबत हे इयरिंग्स तुमच्या लुकला क्लासी टच देतात. डेली वेअर तसेच ऑफिस वेअरसाठीही हे इयरिंग्स एक परफेक्ट चॉईस आहेत. यामध्ये पेंडेंट असल्यामुळे हलक्या चेनसोबत हा पेंडेंट वेअर करून आपण फंक्शनमध्ये सुद्धा हे घालू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हे ट्रेंडी गोल्ड इयरिंग्स कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या फॅशन आयडियासोबत. धन्यवाद.